हाय नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. झालं का सगळ्यांचं जेवण? भावा बहिणींनो, आमचं चाललंय जेवण. जेवायला या का मस्त पैकी असं वांग्याचं कालवण आणि पांढरा भात. आमचं दळण आहे ना गिरणीत आहे, गिरणीत टाकलंय. आणि आज आहे ना अपूर्वा गेली कामाला. जाऊ नको म्हणलं होतं तिला, होय? किती सांगितलं तिला जाऊ नको म्हणून, ऐकलं का तिने? पैसे पाहिजेत म्हणले मला आणि गेली या. पण परत नाही जायची बरं का, कारण की तिला बी कळू द्या काम काय असतंय ती. ऐकत नाही पुरगी. तिला सहलीला जायचंय म्हणून तिने रटच लावून धरलंय. जाय ना का सहलीला, मग सहलीला पैसे भराय तयार झालोय की आम्ही, होय का नाही? पण तिला
मामाने मावशीने सगळ्यांनी जेवायला.
हो का मस्तपैकी असा भातन कालवण सगळ्यांनी खायला या. छान असा आम्ही बनवलाय. एक फुलं काय निघालेली तिनं काय फुलं सुकायला तोडून ठेवले ती बघा. अजून तर काय एक बी फुल ऐकलं नाही. होय, बसली खेळतच.
खेळत नाही, अभ्यास करत होते.
अभ्यास हा तीच. चला वांग्याचं कालवण आणि भात आहे भाऊ बहिणींना. छान छान जेवायला चला सगळ्यांनी. एकच घास खाल्ला तर पोट भरल्यावानी झालं का बरं? तरी पण नाही एवढं खायचं. तर सगळ्यांनी जेवायचं ना. आज कुणी कुणी काय काय बेत बनवला सांगा तुमच्या पूनम ताईला. जम्पर शिवत होती मी तर अजून मला तुम्हाला सांगती चैन नाही जम्पर शिवायला, लय चालू आहे जम्पराचं काम. ती पोरगी म्हणत होती मी पण जाते कामाला. बघा आता
तिच्या हातात पैसे बघितलं ना हिनी, तर ही बी निघल.
<laughs> कसं काय करायचं?
तू मला ह्यांना सहलीला जाताना किती रुपये देणार आहे?
5 रुपये.
मम्मी, 5 रुपयात काय व्हायचं?
मग
काहीच यायचं नाही.
काय आणायचं तुला?
मला तुला बांगड्या आणायच्या.
हम्म? आता बाया, मला बांगड्या आणायसाठी औरंगाबादला जाणार आहे सहलीला पूर्वी बघा.
तिथं काय असतं?
मस्त ना? मलाच आणायच्या तुला बांगड्या.
नाही आणन, तिला पण आण.
तू बांगड्या घालणार का?
मला एक ड्रेस आण सुनू.
ड्रेस कुठून आणू बया?
तिथं.
एवढे पैसे नाही ना. 10 रुपयाचा आणू.
नाही ना.
मम्मी, तुला काय काय आणू?
मला एक लुगडा आण, एक जम्परचा पीस आण.
ओरिजिनल मेहंदीची पुडी आण.
केस कारण आपलं केस पांढरं नाही होईल असं.
जादा पैसे द्यावे लागतील.
बघा. वांग्याचं कालवण आणि भात एक नंबर लागतो खायला.
आणू का?
तुला नाही.
अगं, तुला खायचंय का नाही? हा, वांग किती आणू?
तुला खायची?
नाही.
थोडंच आणू.
वांग्याचं कालवण आणि भात आवडीचा बेत आहे. तुला आवडतं ना? तिला बी लय आवडतं. गळ्यात होईना पटापटा बघा.
डिझाईनचे गोट आनंद बरं का तुला.
बर.
तिघींना पण आनंद.
चालते ना.
पप्पाला काय आणू?
पप्पाला तुझ्या मनाने आण. काय आणायचं सांगा पप्पाला. भावा बहिणींना ती विचारते पप्पाला काय आणू गं मम्मी.
तर बघा पोरगी एवढी मोठी झाली, आई बापाला आहे ना काय आणू विचारते, काय काय आणायचं. हा
एवढं आणलं, मी तर थोडंच आणायला लावलं होतं.
पाण्यात. मग आता फेब्रुवारी किती लांब आहे,
सोमवार पथरच आहे, सोमवार पथरच आहे उद्यापर्यंत.
पैसा भरायचा टाइम आहे उद्यापर्यंत. संध्याकाळी आल्यावर कळल काय हवा झाली कामाला ते.
फक्त कांदा काटायचे ना. कांदा.
मग काटायला पाठ दुखत नाही.
ते अशी करून मग.
परत जायचीच नाही, परत जायचीच नाही ती.
हम्म.
जाईल. पैसे.
पण ह्यांना करमाना ना ती गेल्यामुळं, हे काय ह्यांना ह्यांना करमाना झालंय, काय करायचं? हा
आणि शाळेत असतं तरी बरं झालं असतं. शाळेत जरा करमत,
काय सोन्या म्हणजे?
शाळेत जरा करमत, तिथं काहीच नाही करमत, घरी बसून.
रात्री हिसाब करत होत्या कोणाचं किती पैसे होत्यात, कोणाचं किती होत्या.
2000 आणि 1000 किती होते ग?
बंद केलं का विषय तू?
हम्म.
2000 आणि 1000 किती? 3000.
मी आकृतीला म्हणलं ते 2000 ते 3000 मधून 1000 2000 गेले, किती उरले? ती म्हणते हजार. हजार उरते.
3000त 1000 गेल्यावर 2000 उरतात खाली.
आणि 2000 गेल्यावर
1000.
आणि ती म्हणते हजार.
मग हजारालाच 1000लाच हजार म्हणतात. झाला का अभ्यास?
हा.
आणि फुलं का म्हणून तोडून ठेवल्या तिथं?
मला वाटलं तू गाजरा करणार.
हा, आता मी कामधंदा सोडून देते आणि गजराच करत बसते. यार तरा सकाळचं जेवण ना आता जेवते या 2-2.5 वाजल्या. आणि गजरा का ववत बसावा. हो का भावा बहिणींनो, कोणी मला काय बी म्हणू द्या, मला गप्पा गप्पा खाल्ल्याशिवाय काय जमत नाही.
मम्मीला आवड.
हा, तर माझं वांगण भात मी आता फेवरेट आहे. हम्म. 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 एकतर माझ्या जेवणाचं लय कोडं पडतं. काय काय भावा बहिणींना,
खायचे का तुला?
बस झालं मला. आलं भावा बहिणींनो जेवण. लय काना काना आवरून घेतलं. चला जम्पर शिवायच्यात. पटा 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 म्हणलं आवरून घ्यावं. जम्पराचा लय ताण असतोय व. हे काय दिसतंय का? हो का? एवढं शिवलं मी आता. तीन शिवलं. हे काय तीन शिवल्यात आहे, अजून बरंच बाकी आहे. तीन झाल्यात आहे आता. हे चौथा चालू आहे. गटा गटा खाल्लं, काम उरकायचं पडतं मला. जम्पर शिवता शिवताच गेली होती जेवायला. 2-2.5 वाजल्या. सकाळी बी खाल्लं नव्हतं, चहा पिली होती फक्त.
अजून दोन तीन कापलेल्या मिशनीवर आहे तर जम्पर शिवायचं. नाही, एकच आहे वाटतं, एकच राहिलाय कापल्याला. मग परत कापायचं आणि परत चालू करायचं शिवायला. मशनीचा सगळा पायावर खेळ आहे ह्या. हात फक्त चालवायचा. वरचं कापड फिरवाय फक्त हात चालवायचं काम करायचं, नाही तर सगळा पायावर खेळ आहे. चला बा बहिणींनो, मग शिवती जम्पर. घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या इडिवामध्ये. तर सगळ्यांना bye bye. Bye bye bye.